दोन दिवसांपूर्वी शिर्डीचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्यावर अनिल धनवट यांनी सरकारचे कोट्यवधीचे अनुदान लाटले असल्याचा आरोप केला होता. मात्र हे सर्व आरोप खासदार सदाशिव लोखंडे यांनी फेटाळून लावले. आज शिर्डीत खासदार सदाशिव लोखंडे यांनी पत्रकार परिषद घेत आरोपाला उत्तर देत शिर्डीचे खासदार सदाशिव लोखंडे यांनी केलेले आरोप फेटाळले असून शासनाच्या नियमानुसार कंपनीचे काम सुरू असल्याचं स्पष्ट करत आरोप करणाऱ्यांनी आठ दिवसात जाहीर माफी मागावी, अन्यथा अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचा इशारा दिलाय.
खासदार म्हणून आम्ही ग सत्य पदाचा कधी गैरवापर केला नाही. जे सर्वसाधारणाला नाही आहे तोच खासदार मंत्र्याला देखील तोच आहे. त्यामुळे नेमबाह्य या ठिकाणी काय केलं नाही. तीनशे शेतकरी असावा, त्याला आठ नाही त्या, त्यामुळे हे पैसे हे शेतकऱ्यांचे पैसे आणि आम्ही गॅरंटीच्या रूपाने आमचं घर देखील त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून हा प्रोजेक्ट शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकऱ्यांचा उन्नत आणि शेतकऱ्यांची किंमत त्याला दोन चार रुपये वाढून द्यावा ही खासदार म्हणून माझी भूमिका असल्यामुळे माझ्या मुलांनी त्या संदर्भात ती कंपनी रन केली आणि मान्यता देण्याची भूमिका सर्व रीतसीर त्यांनी परवानगी घेतलेली आहे. शंभर टक्के. मला एक सांगा, हा प्रकल्प जे केंद्राचा फूड प्रोसेसिंगचा प्रकल्प आहे, स्मार्ट ही राज्य शासनाची योजना आहे. राज्य शासन आणि केंद्राचे गाईडलाईन्स वेगळे आहेत, त्याला वेगवेगळे आहे. आणि त्या त्यांना जे राज्य शासनाला जे क स्मार्टमध्ये आहे ते ते सेंटरचं नाही आहे, त्यांना त्याला लिंक करून त्यांनी तो आरोप केलेला आहे. त्यांनी माहिती घेऊन मी मला वाटतं त्यांना आठ दिवस देऊ या ठिकाणी त्यांनी पूर्ण माहिती घेऊन या ठिकाणी पुन्हा त्यांनी माफी मागवून आणि नाही तर आम्ही त्यांच्यावर आबरू नुकसानीचा धा दावा दाखल करू.
तर ज्या कंपनीच्या माध्यमातून अनुदान लाटल्याचा आरोप केला ते कंपनीचे मालक प्रशांत लोखंडे यांनी मी कंपनी दोन हजार वीस पासून मी चालवत असून माझी कंपनी शासनाच्या नियमात असल्याने मला केंद्र सरकारमार्फत हे काम मिळालं आहे. शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी या कंपनीची सुरुवात करण्यात आली असून आमची कंपनी ओनियन फ्लेक्स तयार करते, ज्यात शेतकऱ्यांनी फेकून दिलेला कांदा आम्ही कमी पैशात विकत घेऊन त्यावर प्रक्रिया करून विकतो. मागील वर्षी साडेसात हजार मेट्रिक टन कांदा आम्ही शेतकऱ्यांकडून खरेदी केला होता. मागील वर्षी आमच्या कंपनीने तीन कोटीपेक्षा अधिक मालाची विक्री केली आहे. कर्ज घेणं हे काय चुकीचं नाही. आम्ही कर्ज घेताना घर तारण ठेवले आहेत. राजकारण्यांच्या मुलाने व्यवसाय करायचा नाही का, असा सवाल खासदार लोखंडे यांच्या मुलाने विरोधकांना केलाय. तसेच राजकीय हेतूने आमच्यावर आरोप केले जात आहेत. आरोप करणारे इतके दिवस झोपले होते का, असा प्रश्न देखील प्रशांत लोखंडे यांनी आरोप करणाऱ्यांना विचारलाय.
अ, आमची जी कंपनी आहे ती दोन हजार पाचच्या का दोन हजार पा टू थाउजंड फाईव्हमध्ये रजिस्टर झालेली आहे आणि ही nineteen fifty six act company ॲक्टप्रमाणे register झालेली आहे. आता मला वाटतं आपल्यास अ, जेव्हा कंपनी रजिस्टर होती ती कंपनी ॲक्टनुसार होते आणि कंपनी ॲक्टमध्ये असा कुठलाही अ, नियम नाही की एका घरातले सभासद नका नसावे. कंपनी ॲक्टनुसार फक्त त्यांना सभासद पाहिजे, ते शेतकरी हवे असतात आणि ह्या सभासदांपैकीच आपण एक अ, त्या कंपन्यांच्या डायरेक्टरांना डायरेक्टर करू शकतो. आणि अजून एक अ, त्यांनी दुसरा कुठला आरोप होता?
ही कंपनी प्रायव्हेट प्रायव्हेट लिमिटेड आहे का?
हो, शेत आता आपल्यामध्ये तसं बघायला दोनच कंपन्या असतात, प्रायव्हेट लिमिटेड आणि अ, अ, हे पब्लिक लिमिटेड. ज्या काय असतात एफ पी ओ ज्या असतात ते हे प्रायव्हेट लिमिटेडच्या अंडर कन्सिडर करतात. कुठल्याही असं भारता भारतातल्या जेवढ्या सगळ्या कंपन्या आहेत एफ पी ओ ते प्रायव्हेट लिमिटेडच्या अंडरच कन्सिडर होतात.
एकूण किती सदस्य आहे सर सदर कंपनीमध्ये?
आमच्यामध्ये पंधरा लोक आहेत.
आणि नियम असा सांगतो, त्यांनी जो आरोप केला आहे की तीनशे सदस्य असणं बंधनकारक आहे.
नाही आहे, असं नाहीच आहे. आता ह्याच्यामध्ये दोन प्रकारचे गाईडलाईन्स असतात, क- कसे सेंट्रल गव्हर्नमेंटचे आणि स्टेट गव्हर्नमेंटचे. जेव्हा स्टेट गव्हर्नमेंटच्या नियमा नियमावली ही वेगळी असते, सेंट्रल प्रत्येक म्हणजे जे जे इम्प्लिमेंट एजन्सी असतात प्रत्येकाची नियमावली वेगळी असते. स्मार्टची नियमावली वेगळी आहे, केंद्र सरकारची नियमावली वेगळी आहे. तर केंद्र सरकारची जेव्हा नियम आपण अ, हे बघ गाईडलाईन्स बघतो प्रोजेक्टसाठी, तर त्यांना फक्त एफ पी ओ रजिस्टर होणे आवश्यक असते. ती आमची ते कंपनी ॲक्टनुसार झालेली आहे. कंपनी ॲक्ट मला वाटतं आता एक अ, मला थोडंसं चुकीचं वाटतं. त्याच्यामुळे काय असतं, अ, आपल्याकडे बोललं तर राजकारणाच्या पोरांनी राजकारणात जाऊ नये, डॉक्टरच्या पोरांनी डॉक्टर बनू नये, असं काय ते लोकं बोलतात. आता राजकारणाच्या पोरांनी धंदा पण करू नये का, असा विषय आहे का? आज मी माझ्या बुद्धीच्या जीवावरती जेव्हा काम करतो तर माझं काहीतरी माझं काहीतरी एम होतं की आपल्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी करायचं आहे. गव्हर्नमेंट ह्याच प्रोजेक्टला सबसिडी देतं जे प्रोजेक्ट फिजिबल नसतात, मतलब त्यांना अनुदानाची गरज असते त्याच प्रोजेक्टला येतात, जेणेकरून त्या त्या सेक्टरमध्ये ग्रोथ व्हावी, त्यामुळेच ग गव्हर्नमेंट अनुदान देतं. आता मला वाटतं स्मार्टसारखे असतील, ब एम एस एम ईच्या अंतर्गत असे बरेचसे प्रोजेक्ट आहेत तिथे सरकार अनुदान देतं, ते लोकं घेत असतात त्याला, त्यात गैर काय, सबसिडी घेणं हा गैर नाही आहे.
आणि त्यातून मग अनुदान भेटण्याचं.
मी मला वाटतं मी दोन वर्षापासून या प्रोजेक्टसाठी काम करतो आहे, प्रोजेक्टसाठी फक्त पेपरवर्कसाठी. माझ्या वेळोवेळी मिटिंग्स होतात, त्यांना ब प्रेझेंटेशन होतं. मला वाटतं कुठले लोन देताना ते लोकं कोरॅ कोलॅटरल देतात. मला वाटतं त्यांच्याकडे कोलॅटरल द्यायसाठी नसेल म्हणून त्यांना लोन भेटलं नसेल. मला वाटतं महा महाराष्ट्र इंडिया भारतामध्ये असे ब बहुसंख्य प्रोजेक्ट आहेत ते अ, शेतकरीसाठी, शेतकरी पूरक उद्योग उद्योगधंद्यासाठी रजिस्टर होतात आणि त्यांना सबसिडी भेटते. आपल्या महाराष्ट्रात पण बघितलं की मॅग्नेट आणि स्मार्टमध्ये बहु खूप क- असे हजार एक कंपनी त्यांनी प्रोजेक्ट सँक्शन केलेले आहेत, हजारो कोटीच्या सबसिड्या वाटलेल्या आहेत. पण माझी ही company ministry of food processing इंडस्ट्रीच्या under sanction झालेली आहे. आमचा हा प्रोजेक्ट केंद्र शासनाच्या अद अद अधोरेखित त्यांच्या त्यांच्या अधिपत्याखाली येतो. स्टेटचा आणि सेंटरचा स्टेटचा आमच्याकडे काहीच अ, हस्तक्षेप नाही आमच्या प्रोजेक्टमध्ये. हा सगळं आमच्या सेंटरचा आहे. बघा, ते आता काहीतरी राजकीय हेतूने ते लोक काहीतरी आरोप करतात. जर एवढे दिवस त्यांना आरोप करायचे असेल तर तीन वर्ष ते काय झोपले होते का? आता दोन हजार वीसचा प्रोजेक्ट हा सँक्शन आहे, मग त्यांना आता दोन हजार चोवीस आठवलं का करायला?
कुठेतरी बघायला पाहिजे की आपण होत कधी आहे आरोप. आज मला ठीक आहे, आज एक दिवसात जर आपण आरोप केले असतं मला समजलं असतं, पण दोन हजार वीसचा प्रोजेक्ट सँक्शन, चार वर्षाच्या प्रोजेक्टचं काम करतं का कसं असतं? क्लस्टर जेव्हा पास होतो, क्लस्टरला कधी पण एका पाच सहा महिन्यात काम होत नाही. क्लस्टर हा दो त्याला तीन ते पाच वर्ष टाईम लागतो क्लस्टर, का तो मोठा असतो, त्याला प्रत्येक विभागात विभागलेला असतो, त्याचे सेगमेंट खूप असतात, आपल्याला प्रत्येक घटकापर्यंत पोहोचायचं असतं, त्यामुळे त्याला टाईम लागतो. हे सगळं होत असताना त्यांनी पण मला वाटतं की तेव्हा आरोप केले असतं तर आम्हाला समजलं असतं, पण हा नेम नेमका इलेक्शनच्या तोंडावर आरोप करण्याचं कारण काय याला? मला वाटतं खासदार साहेबांना कुठेतरी मला वाटतं याच्या माध्यमातून थोडी हानी पोचावी यासाठी लोक प्रयत्न करतात आहेत, हाच त्यांचा हेतू आहे. मला वाटतं शेतकरी जेव्हा मला वाटतं हा सेवा हा प्रोजेक्ट जेव्हा रन होईल तेव्हा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना लाभ होईल. त्या लाभ होण्यापेक्षा त्यांना जास्त फायदा होईल की खासदार साहेबांना कशा प्रकारे याच्यापासून हानी होईल, हा त्यांचा मेन मुद्दा याच्यात दिसतोय.
SNEWS MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरता प्रतिनिधी प्रदीप पाटील, शिर्डी, अहमदनगर.